ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग चौथा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1987 या शीर्षकाच्या लेखाचा भाग दुसरा. सुषमाताई म्हणतात, मी पाहिलं पुष्कळांची मतं प्रत्येक बाबतीत मुळातूनच विरोधी असतात, पूर्ण विचारच वेगळे. मग अशा वेळी त्यांच्याशी संघर्ष करीत राहण्यापेक्षा, त्यात आपला वेळ शक्ती खर्च करण्यापेक्षा आपण आपलं काम करून मोकळं व्हावं असं वाटतं. शिवाय आपल्याला एखादी गोष्ट जेवढ्या लवकर व्हावी असं वाटत असतं, नेमकेपणाने चांगली व्हावी असं वाटत असतं, तेवढं महत्त्व इतरांना वाटत नाही. मग वाटतं कुणाची वाट पाहण्यापेक्षा आपण आपलं काम करून टाकावं. हा विचार बरोबर आहे का? स्वामी म्हणतात, म्हणूनच तुम्हाला जे करावंसं वाटतं ते माझ्या कानावर घाला. मला योग्य वाटलं तर मी सांगतो तसं तुम्ही करा, म्हणजे झालं. नाहीतरी तुमचं काम तसं स्वतंत्रच आहे, तसा तुमचा कुणाशी संबंध येत नाही. शिवाय आपली साधना म्हणून आपण आपलं काम करत असतो हे लक्षात ठेवावं. स्वामी पुढे म्हणतात, साधूंची संगती भक्तांची संगती आपोआप मिळत नाही, पूर्व पुण्याईनं मिळते. असं पूर्वपुण्य आपल्या सर्वांच्या गाठी असल्याशिवाय आपण साधनेला श्रवणाला इथं येत नाही. आता परमेश्वरानं चांगलं शरीर, पोटापुरती भाजी भाकरी, राहायला लहान मोठी जागा, नोकरी धंदा सर्व काही दिलंय. संसार, मुलं बाळं आहेत. इतकं सर्व असूनही माणसं काहीतरी निमित्त काढून रडत राहतात. मला स्वतःला रडणारी माणसं अजिबात आवडत नाहीत. काही निमित्त झालं की लोक रडतात, असं उपयोगी नाही. माणसात जिद्द पाहिजे, धैर्यानं प्रसंगाला तोंड देण्याची तयारी पाहिजे. जीवनाबरोबर लढा द्या, संग्राम करा. रडायला वेळ आहे कुठे? बाजीप्रभू देशपांडे घोडखिंडीत रडत बसले असते तर? तानाजी मालुसरेंनी सांगितलं, आधी लगीन कोंडाण्याचं मग लगीन रायबाचं, अशी मंडळी पाहिजेत. रडणारी मंडळी जीवनामध्ये लढणार काय?
लहानपणापासून अनेक प्रसंग माझ्याही जीवनात आले. जवळची माणसं सोडून गेली, आर्थिक अडचणी आल्या, मोठमोठी आजारपणं आली, पण कोणत्याही प्रसंगी मी खचून गेलो असं कधी झालं नाही. विशेष दुःखाचा प्रसंग झाला तर थोडंफार रडू येतं, पण ते तात्पुरतं असतं. आपला मूळ स्वभाव नाही रडण्याचा, आपला स्वभाव हसण्याचा आहे. रडणं हे घातक आहे, कारण आपल्या मूळ आनंद स्वरूपाच्या ते विरोधी आहे. आपण कधी रडू नये, तसं गंभीरही असू नये. गंभीरा श्रीरामा असं एके ठिकाणी म्हटलंय, ते त्यांना गंभीर असू दे, त्यांना रावणाबरोबर लढायचंय, आपल्याला कोणाबरोबरही लढायचं नसताना उगीचच आपण गंभीर आणि व्यग्र राहतो. नेहमी कोणी व्यक्ती भेटली की प्रसन्नपणे हसावं. आपलं दुःख त्याला सांगून त्याच्या आनंदावर विरजण घालू नये. कुणाला टोचेल लागेल असं कदापि बोलू नये. राखावी बहुतांची अंतरे. सर्वांचीच अंतरं राखता येणार नाहीत, पण अनेकांची राखावी. ह्या तऱ्हेनं आपण वागलो तर संसारात काही कमी पडत नाही. आपल्याजवळ जी चटणी भाकरी असेल ती खाऊन मस्त आनंदात राहावं. श्रीखंडपुरी मिळाली तर तीही खावी, पण आमच्या नशिबात नेहमी नुसती भाकरी असं म्हणू नये. जे सहज आपल्या वाट्याला येईल ते आनंदानं खावं. कोणी आपल्याकडे आलं तर त्यालाही दोन घास द्यावे. असं सर्वांशी प्रेमाचं नम्रतेचं वर्तन ठेवून आनंदानं राहावं. जीवनात काही विशेष करायचं असेल तर वेळ वाया घालवून चालणार नाही. आयुष्य हे केवळ इकडे तिकडे घालवण्यासाठी नाही. तुम्हाला जीवनात काय काय करायचंय ते ठरवा, त्याच्या वेळा ठरवा. एखाद्या दिवशी पत्ते खेळायची लहर आली म्हणून रात्री उशिरापर्यंत पत्ते खेळत बसलो तर सकाळी ठराविक वेळी उठून ध्यानाला कसं बसणार? पत्ते खेळायला परवानगी आहे, पण वर्षाकाठी एखादा दिवस, तेही रात्री 11च्या झोपलं पाहिजे. आयुष्यामध्ये मुख्य ध्येय चुकता कामा नये. तुम्हाला संगीत आवडत असेल तर हरकत नाही, पण गानहिरा होणं हे काही आपलं ध्येय नाही. आपलं ध्येय आहे आत्मदर्शन. आपल्याला मुक्त व्हायचंय. रात्रंदिवस जर आपण संगीताच्याच मागे लागलो तर परमार्थ होणार नाही, कारण परमार्थ साधनेत ध्यान, नाम, पूजा सर्व ठराविक वेळी व्हायला पाहिजे. त्यासाठी सकाळचे 3-4 तास गेले पाहिजेत. म्हणून जिद्दीनं आत्मदर्शनासाठी साधकानं प्रयत्न करावा. त्यासाठी तदनुषंगिक चांगल्या गोष्टी कराव्या. राहायला चांगली जागा, वाचायला ग्रंथ, तेही अध्यात्मशास्त्रावरचे ग्रंथ, कथा कादंबरी नव्हे.
थोडक्यात जीवन एका अंगानं, एका मार्गानं सरळ गेलं पाहिजे. तेवढंच जीवन आपल्याजवळ आहे. आपल्याला जर समाधान, तृप्ती, आनंद मिळवायचा असेल तर जिद्दीनं हे सर्व केलं पाहिजे. तुम्ही सर्व साधना करता आहात, युक्ताहार विहार आहे म्हणून सांगायचं. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.